उमरेड कऱ्हांडला अभयारण्यामध्ये सध्या पर्यटकांची वर्दळ वाढलेली आहे. अशात रविवारी अभयारण्यात पर्यटक येणाऱ्यांची संख्या जास्त असते. मात्र या रविवारी सकाळी उमरेड कऱ्हांडला अभयारण्याच्या गोठणगाव पर्यटन गेटवर सकाळी पावणे नऊ वाजताच्या दरम्यान जिप्सीचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये जिप्सीचे चालक अमर गजभिये आणि गाईड नरेश गायमुखे जखमी झाले आहेत. गोठणगाव तलावाच्या पाडीवर वाहन रिव्हर्स घेताना गाडीचा तोल गेल्याने या गाडीचा अपघात झाल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी दिली आहे. या जिप्सीमध्ये चालक आणि गाईड व्यतिरिक्त अन्य सहा पर्यटक जंगल सफारीचा आनंद घेण्याकरिता हजर होते. सुदैवाने सहा पर्यटकांना कुठलीही दुखापत झाली नसल्याची माहिती मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वाघीण समोरून येत असताना जिप्सी चालकाने जिप्सी मागे घेण्याचा प्रयत्न केला आणि अशातच गाडीचा तोल गेल्याने या गाडीचा अपघात झाल्याचे कळाले आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.